City News, वसा जनसेवेचा.
वर्षाच्या शेवटच्या दिवशी 31 डिसेंबरला शेगावचे संत गजानन महाराज मंदिर हे भक्तांसाठी रात्रभर सुरू असणार आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीला गजानन महाराज यांच्या दर्शनासाठी भक्तांची मोठी गर्दी शेगावला होत असते. त्यामुळे भक्तांची गर्दी पाहता हा निर्णय घेण्यात आला आहे. देशभरातून भाविक शेगावला गजानन महाराज यांच्या दर्शनासाठी शेगावमध्ये दाखल होत असतात. त्यामुळे गजानन भक्तांसाठी ही आनंदाची बातमी मानली जात आहे. 31 डिसेंबरच्या रात्री गजानन महाराज मंदिर हे रात्रभर दर्शनासाठी उघडे ठेवले जाणार आहे. त्यामुळे भक्तांना गजानन महाराज मंदिराकडून नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी येणाऱ्या भक्तांना ही मुभा दिली जाणार आहे.
जय गजानन माऊली. आज आम्ही इथे परतवाडा MSEBचे सगळे स्टाफ आहे, सगळे ट्रेनिंग इंजिनियर आहेत आणि ITI apprenticeship पण आहेत. कंटिन्यू 3 दिवसाच्या सुट्ट्या आल्या, त्यामुळे आम्ही इथे गजानन महाराजांच्या दर्शनासाठी आलेलो आहोत. इथे येण्याचं एकमेव कारण म्हणजे इथे मिळणारी शांतता आणि मनाला मिळणारा अति आनंद. आणि सध्या राज्यामध्ये अजून पुन्हा करोनाचं संकट आलेलं आहे, ते निवारण्यासाठी गजानन महाराजांना एकच प्रार्थना करूया आणि या सुट्ट्यांचा आनंद गजानन महाराजांच्या सेवेत देऊया.
Vidyavishwa hospital, super speciality surgical laparoscopy and trauma centre, laparoscopy व एंडोस्कॉपी शस्त्रक्रिया, ब्रेस्ट सर्जरी.